नुकतीच जॉर्जियामध्ये आटोपलेला FIDE 2025चं बुद्धिबळ स्पर्धा जी आहे आटोपलेली आहे आणि त्याच्यात विश्वविजेती वर्धेकरांची नात दिव्या देशमुख आपल्यासोबत आलेली आहे. आणि नेमकं या संवादामध्ये ही स्पर्धा दिव्यानी कशा प्रकारे जिंकली आहे याबाबतची आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर दिव्या, मला सांगू शकशील की सगळ्यात पहिले ज्या हा जो प्रवास सुरू झाला, हा प्रवास नेमका कुठून आणि कसा सुरू झाला?
मी 5 वर्षाची होती जेव्हा हे प्रवास सुरू झाला आणि माझी ताई बॅडमिंटन खेळायची आणि मी खूप छोटी होती तेव्हा, तर माझी हाईट नाही पोचायची बॅडमिंटन नेटवर. तर त्याच्याच खाली एक चेसची क्लास होती आणि तिकडे माझ्या आईने मला टाकलं होतं, तर असं सुरू झालं.
ज्यावेळेस तू विश्वविजेती झालीस त्यावेळेस तुझ्यासमोर सगळ्यात पहिले कुठलं चित्र होतं?
असं काय नाही आहे, मला फक्त खूप जास्त फिलिंग्स आले बाहेर. एक महिन्याचा टुर्नामेंट होता हे, तर जे पण इमोशन्स मी सप्रेस केले होते ते मंथमध्ये ते सगळे बाहेर आले.
सगळ्यात पहिले कुणाचा चेहरा आठवला ज्यावेळेस तू जिंकलीस?
आई.
आई. मला वाटतं आई सोबत त्यावेळेस तुझ्यासोबत तिथे होती.
हो.
आणि सगळ्यात पहिले तू बातमी विश्वविजेती झाली आहे ही बातमी सगळ्यात पहिले कुणाला दिली?
I think आईच.
आईच. आणि तिथनं फोनवर कुणाला कळवलं असं काही झालं?
बाबाला.
बाबांना कळवलं. या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये सगळ्यात जास्त चॅलेंजिंग तुझ्यासाठी कुठला सामना होता आणि तो का बरं?
दोन होते. एक झू जिनर सोबत होता जे क्वार्टर फायनल्स होती आणि एक फायनल्स होती. क्वार्टर फायनल्स चॅलेंजिंग होती कारण की जिच्यासोबत मी खेळली तिच्यासोबत माझा स्कोअर चांगला नव्हता अगोदर आणि फायनल्स ऑफकोर्स फायनल्स आहे म्हणून चॅलेंजिंग होती.
एवढं मोठं टुर्नामेंट झालेलं आहे, तू विश्वविजेती झालेली आहे आणि या सगळ्या खेळामध्ये बाकीचे पण बरेच स्पर्धक नेहमीच प्रयत्न करत असतात, तर बाकीच्या स्पर्धकांना तू काय सांगणार?
माझ्याकडे काही स्पेशल ॲडवाईस आहे नाही. मी त्यांना हेच म्हणणार की टेम्पररी डिस्ट्रॅक्शन येत राहणार, बट फोकस आपलं मेन गोलवर असायला पाहिजे. मी पण जेव्हा छोटी होती मला वाटायचं की मी खूप मिस आउट करत आहे, मला फोमो होत आहे, बट इव्हेंच्युअली मला ओव्हर टाईम कळलं की हे सगळं टेम्पररी आहे. तर मी त्यांना म्हणणार की आपले जे गोल्स आहे, आपली जी पॅशन आहे त्याला फॉलो करायचं आणि इवन if results खराब आले आणि तुम्ही आपलं बेस्ट देता तरी हार नाही मानायची, करत राहायचं.
संपूर्ण यात्रेमध्ये सगळ्यात मोठी डावपेच आणि मूळ योजना कुठली होती ज्याच्यामुळे तुम्ही विजयी ठरले?
असं मी एक काही नाही म्हणू शकत, ओव्हर the इयर्सची मेहनत आहे.
ओके. आणि या प्रवासात सगळ्यात मोठा आव्हान तुला कुठलं होतं? म्हणजे एक फॅमिली असू शकतं किंवा ज्यावेळेस ओव्हर चॅलेंजिंग असं कुठलं आव्हान होतं ज्याला तुला मात करून किंवा असं कधी निराशामय सुद्धा आपल्या लाईफमध्ये होतं, असा कुठला वेळ आला होता ज्यावेळेस तुला वाटलं की यार नाही?
खूप आलेले आहेत, कारण की असं स्टेबल पाथ तर कोणाचंच नसतं. अगर तुम्हाला टॉपवर पोहोचायचं आहे तर खूप आले आहे. हे टुर्नामेंटच्या पहिले, थोडे महिन्या पहिले पण होतं माझा टफ पिरियड. तर I think every sports person goes through this.
या ऐतिहासिक विजयानंतर हा टुर्नामेंट तर झाला आहे आणि याच्यात आपण देशाचाच संपूर्ण जे आहे नाव गाजवलेलं आहे. यानंतर नेमकं आपलं पुढचं लक्ष काय असणार आहे?
आता मी नेक्स्ट महिना खेळणार आहे परत उझबेकिस्तानमध्ये. ते माझं पुढचं लक्ष आहे.
ओके. यानंतर काही बाकी इतर टुर्नामेंटबद्दल काही असं मोठं गोल आहे, असं काही ठरवलेलं आहे आपण?
आता ऑब्व्हियसली कॅन्डिडेटसाठी सिलेक्शन झालं तर त्याच्यासाठी प्रिपेअर करणार आणि त्याच्यानंतर होपफुली वर्ल्ड चॅम्पियनशिप.
आपण दिलेली माहिती जी होती दिव्या, फार छान होती आणि याच उत्साहाने, याच जोशने आपण पुढचे सुद्धा टुर्नामेंट जिंकावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Thank you.
धन्यवाद.